कापडणे गावातील विद्यार्थ्यांना पतंग आणि मांजा यांचे सामूहिक दहन करत पतंग न उडवण्याचा दिला संदेश. आज दिनांक 10 डिसेंबर रोजी कापडणे गावातील मुख्य चौकात सर्व विद्यार्थ्यांनी आणि ग्रामस्थांनी एकत्र येऊन सामुदायिक पतंग आणि मांजा यांची होळी केली. तसेच पतंग न उडवण्याची शपथ घेतली. सोबतच गावातील पतंग विक्रेत्यांनी पतंग विकू नये यासाठी भावनिक आवाहन केले. काल कापडणे गावात अत्यंत दुर्दैवी अशी घटना घडली. शाळेत जाण्यासाठी निघालेला विद्यार्थी रक्षित प्रभाकर पाटील, वय वर्ष 11, हा शाळेत जाण्यासाठी निघाला, पण शाळेला उशीर असल्याने काही मित्रांसोबत पतंग उडवण्यासाठी तीन मजली इमारतीवर चढला. त्याच इमारतीवरून पडून त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. काल सायंकाळी अत्यंत जड अंतकरणानं त्या बाळाला परिवाराने आणि कापडणे ग्रामस्थांनी निरोप दिला. त्याच गोष्टीचा एक भाग म्हणून आज शाळेतील बहुसंख्य विद्यार्थी आणि सामाजिक कार्यकर्ते यांनी सर्व गावकऱ्यांना आवाहन करत गावातील मुख्य चौकात जमून प्रत्येक विद्यार्थ्यांनी आपल्याजवळ असलेला पतंग आणि मांजा आणत त्यातील सामुदायिक होळी करण्यात आलं. यावेळेस विद्यार्थ्यांनी सामुदायिक शपथ घेत पतंग न उडवण्याचा संकल्प केलाय. सोबतच रक्षित बाळाला सामुदायिक श्रद्धांजली अर्पण केली. सामाजिक कार्यकर्ते आणि ग्रामपंचायतने पतंग विक्री करणाऱ्या विक्रेत्यांना भावनिक आवाहन करत पतंग विक्री करू नये असं देखील सांगितलं. सदर प्रसंगी नवलन्ना पाटील, भटुआबा पाटील, राजेंद्र पाटील, पत्रकार जगन्नाथ पाटील, विठोबा माळी, भूषण ब्राह्मणे, संदीप पाटील, सामाजिक कार्यकर्ते ललित बोरसे, चंदू पाटील, अमोल बोरसे, श्याम पाटील, अमोल दादा बोरसे, भाऊसाहेब पाटील, ज्ञानेश्वर भामरे, नितीन बोरसे आणि गावातील विद्यार्थी तसेच नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.